आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. काल युगेंद्र पवार यांनी बारामतीमध्ये प्रेस घेऊन आपण आजोबा शरद पवार यांच्याबरोबर असल्याचं सांगितलंय. युगेंद्र पवार हे उद्योजक आहेत, त्यांनी सक्रिय राजकारणात सहभाग घेत आजोबा शरद पवार यांना साथ देणार असल्याचं स्पष्ट संकेत दिले आहेत. पाहुयात काय म्हणतायत युगेंद्र पवार.
इथं सगळे आमचे जुने मित्र आहेत, सहकारी आहेत. आम्ही म्हणजे पूर्वीपासून सामाजिक कामं करत आलोय आणि आज जे इथं भरपूर जे माझे सहकारी आहेत ते पूर्वीपासून माझ्याबरोबर काम करत आले, त्याच्यामुळं त्यांच्या विनंतीला मान देऊन मी आलो.
अनेकांना उत्सुकता आहे की आपलं शिक्षण कुठं झालेलं आहे.
त्या साहेबांनी सांगितलं.
नाही, परदेशात झालं पण
नाही, मी पहिला मुंबईत होतो आणि नंतर मी पुण्यात होतो. काही वर्ष माझं शिक्षण पुण्यात झालं. त्याच्यानंतर मी 2-3 वर्ष युरोपला गेलो, तिथं माझं हायस्कूल झालं. त्याच्यानंतर मी अमेरिकेला गेलो. त्याच्यामुळे एक 7-8 वर्ष मी बाहेरच होतो. त्यामुळे कुणाला वाटलं नव्हतं की म्हणजे मी परत येईन, पण म्हणजे मी परत आलो. सुरुवातीला मी व्यवसाय मुंबईत बघायला लागलो. शरयू म्हणून आपली एक आपला ग्रुप आहे, तुम्हाला माहिती असेल, आपण टोयोटा वगैरे आपण गाड्यांमध्ये काम करत असतो. आणि मग एक 4 वर्षापूर्वी साहेबांनी माझी निवड इथं विद्या प्रतिष्ठानला केली आणि त्याच्यामुळं दर आठवड्याला आमची मीटिंग असते. त्या मीटिंगसाठी मी इथं येतो.
खासदार सुप्रियाताई सुळे म्हणाले की युगेंद्र पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघात माझा प्रचार केला तर आनंदच होईल. तर या
मलाही आनंद होईल.
साहेबांना उत्सुकता वाटली की आपण बिझनेस करताय, आज पहिल्यांदाच ते राजकारणात कसे काय आले, मी मदत करतो असं देखील म्हणा, आपण काय सांगू?
चांगली गोष्ट आहे. शेवटी बघा, ते साहेब आहे, मी त्यांना खूप खूप रिस्पेक्ट करतो. आता तुम्ही सगळे पण मला खूप पूर्वीपासून ओळखता आणि त्यांच्याबद्दल म्हणजे मी काय बोलू शकत नाही, मी खूप छोटा आहे त्यांच्याबद्दल काय बोलायला. पण त्यांनी ते माझ्याबद्दल असं बोलले हे मला खूप चांगलं वाटलं. माझ्यामध्ये खूप ऊर्जा आली आणि साहेबांसाठी म्हणजे ते म्हणतील तसं.
लोकसभेच्या निवडणुका होऊ पाहत आहेत, युवकांचा वर्ग आपल्या बाजूनी, उत्साह युवकांचा देखील आपल्या बरोबर. आपण लोकसभेच्या मतदारसंघात दौरे करणार आहात?
जर साहेबांनी सांगितलं तर करीन.
मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की अजित पवारांना कुटुंबातून राजकारणात एकटं पाडले जाते. मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की अजित पवार यांना कुटुंबातून राजकारणात एकटं पाडले जाते.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, बारामती.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.